गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
आपण गळीत हंगाम सुरुवात केला त्यावेळेस एक दीपावलीचं वातावरण होतं आणि मला आज आल्यावर वाटतं की अजून दीपावली संपलीच नाही. फटाके वाजतायत, फुलं उधळली जात आहेत, फुलाचे हार आहेत आणि चेहऱ्यावर आनंद तुमच्या सगळ्यांच्या दीपावलीसारखाच आहे. आणि म्हणून तर खरं आज आपला सगळ्यांचं अभिनंदन करण्याचा दिवस आहे, कौतुक करण्याचा दिवस आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. हे तुमचं घर आहे, तुम्ही सांभाळायचा तुमचा संसार आहे, ही भावना सुद्धा तुमची आम्ही पक्की ठेवली. आणि आज असं चित्र दिसतं की आजचा कार्यक्रम हा तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे. चला, आम्ही चालवू शकतो आणि आम्हाला तेच पाहिजे. तुमचा आत्मविश्वास वाढला पाहिजे, तुम्ही तुमच्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून आजचं हे संपूर्णपणे अडचणी संपल्या का? अडचणी संपलेल्या बिलकुल नाहीत, अडचणी खूप आहेत. परंतु हे बघा, आम्ही जे करतो ना, आमची भावना अशी की चांगलं व्हावं, संपन्नता यावी, माणसाच्या नाव घेतील का बा ते आले, त्यांनी व्यवस्थित लाईन लावून दिली, बरं झालं, चांगलं चालायला लागलं, हे व्हावं ही आमची भावना आहे, दुष्ट भावना नाही आमची. सगळ्या गोष्टी का म्हणजे 8 वर्ष चालत नाही आणि आता चालतो, याच्यात एकच फरक आहे, फक्त बारीक फरक आहे. काय माहिती का? फक्त हेतूचा फरक आहे. कोणाला चालवायचा नव्हता आणि आम्हाला चालवायचा, एवढाच फरक आहे. नोटिफिकेशनच्या संदर्भातला उल्लेख विवेक भैयांनी केला. काय करता येईल, कसं करता येईल, ऊस किती राहील, कुठून आणावं लागेल, पुढचे आव्हानं काय आपल्या पुढं आणि आपण ते कसे सोडवायचे, ह्या सगळ्या गोष्टींवर एक चांगल्या पद्धतीचा प्लॅन करणं आणि तो मनापासून राबवणं. कारण जर अडचण असेल, चटणी भाकर खायची नाही, आपलं पुरणपोळी शिरा समजा, चटणी भाकर आहे आपली, पण संसार धट्टाकट्टा करता येतो ना चटणी भाकरी. सुरुवात तर अशी करावी लागते. आहे अडचणी आमच्या पुढं, अडचणी संपलेल्या नाही, परंतु ह्या अडचणीमधून सुद्धा आम्ही मार्ग काढतोय आणि आम्ही चांगल्या पद्धतीनं पुढे जातोय हे दाखवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागणार.